संत एकनाथ महाराज पैठणला राहत होते. दरवर्षी ते काशीला जाऊन पवित्र गंगाजल आणायचे आणि गोदावरीला अर्पण करायचे. एकदा ते काशीवरून कमंडलूत गंगाजल घेऊन परत येत होते. मार्गात एका गावाजवळ उन्हाचा तडाखा सहन करत एक गाढव रस्त्याच्या कडेला बसलेलं दिसलं. तोंड कोरडं, डोळ्यांत थकवा आणि तहान इतकी की जीव व्याकुळ झाला होता. महाराज हळूच पुढे गेले, कमंडलू उचलला आणि गाढवाच्या तोंडाशी धरला. तेवढ्यात लोक म्हणाले, महाराज, हे गंगाजल गोदावरीसाठी आहे. हे पाणी गाढवाला दिलं तर गोदावरीला काय अर्पण करणार? महाराज हसले आणि शांतपणे म्हणाले, पाण्याचा खरा उद्देश आहे तृष्णा भागवणे. देव फक्त पाण्यात नाही, तो प्रत्येक जीवात आहे. हा जीव तृषार्त आहे, त्याची सेवा करणे हेच खरं पुण्य. असे म्हणून त्यांनी कमंडलूतील गंगाजल त्या गाढवाला पाजले आणि मग सांगितले, मन पवित्र असेल तर त्याच्या शुद्धीकरणासाठी गंगाजलाची गरज नाही. अशाच भक्तिमय गाथा ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा.